श्री स्वामी चरित्र सारामृत दशमोऽध्याय. श्री गणेशाय नमः. गाठी होते पूर्वपुण्य म्हणून पावले नरजन्म. याचे सार्थक उत्तम करणे उचित आपण. ऐसा मनी करुनी विचार आरंभिले स्वामी चरित्र. ते शेवटासी नेणार स्वामी समर्थ असती पै. हावेरी नामक ग्रामी यजुर्वेदी गृहस्थाश्रमी बाळाप्पा नामे द्विज कोणी राहत होते आनंदे. संपत्ती आणि संतती अनुकूल सर्व तयाप्रती. सावकारी सराफी करीती जनी वागती प्रतिष्ठित. 30 वर्षांचे वय झाले संसारा ते उबगले. सद्गुरुसेवेचे दिवस आले मती पालटली तयांची. लटिका अवघा संसार या माझी नाही सार. परलोकी दारापुत्र कोणी नये कामा ते. इहलोकी जे जे करावे परलोकी त्याचे फळ भोगावे. दुष्कर्माने दुःख भोगावे सत्कर्मे सौख्य पाविजे. बाळाप्पाचे मनात यापरी विचार येत. सदा उद्विग्न चित्त व्यवहारी सौख्य वाटेना. जरी संसारी वर्तती तरी मनी नाही शांती. योग्य सद्गुरू आपणाप्रती कोठे आ भेटेल. हाची विचार रात्रंदिन चित्ताचे न होय समाधान. तयाप्रती सुस्वप्न तीन रात्री एक पडे. पंचपक्वाने सुवर्ण ताटी भरोनी आपणापुढे येती. पाहोनिया ऐशा गोष्टी उल्हासले मानस. तत्काळ केला निर्धार सोडावे सर्व घरदार मायापाश दृढतर. विवेक शस्त्रे तोडावा सोलापुरी काम आम्हासी. ऐसे सांगोनी सर्वत्रांसी निघाले सद्गुरु शोधासी. घरदार सोडिले मुरगोड ग्राम प्रख्यात तेथे आले फिरत फिरत. तेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले ते. ईश्वरी अवतार लोका दाविले चमत्कार तयांचा महिमा अपार. वर्णू केवी अल्पमती. स्वामीचरित वर्णिता चिदंबर दीक्षितांची कथा आठवली ते वर्णिता सर्व दोष हरतील. महायात्रा संकल्पे करून जन निघती घराहून. परिमार्गी लागल्या पुण्यस्थान स्नानदान करिताती. महायात्रा स्वामी चरित्र पंथ क्रमिता मी किंकर. मार्गी लागले अति पवित्र चिदंबर पुण्यस्थान तयांचे घेऊनी दर्शन. पुढे करावे मार्गक्रमण श्रोती होऊनी सावधान. श्रवणी सादर असावे. मुरगोडी मल्हारी दीक्षित वेदशास्त्री पारंगत धर्म कर्मी सदा रत. ईश्वरभक्त तैसाची जयांची ख्याती सर्वत्र. विद्याधनाने माहेर. अलिप्तपणे संसार करोनी काळ क्रमिताती. परी तया नाही संतती म्हणोनिया उद्विग्न चित्ती. मग शिवाराधना करीती कामना चित्ती धरोनी 12 वर्षे अनुष्ठान केले शंकराचे पूजन. सदाशिव प्रसन्न होऊन वर देती तयासी. तुझी भक्ती पाहून संतुष्ट झाले मन.
सदाशिव प्रसन्न होऊन वर देती तयासी. तुझी भक्ती पाहुन संतुष्ट झाले मन मीच तुझा पुत्र होईन. भरवसा पूर्ण असावा ऐकोनिया वरासी. आनंदले मानसी. वार्ता सांगता कांतेसी तेही चित्ती तोषली. तियेसी झाले गर्भधारण आनंदले उभयतांचे मन. जो साक्षात उमारमण तिच्या उदरी राहिला. अनंत ब्रह्मांड ज्याचे उदरी इच्छामात्रे घडी मोडी. तो परमात्मा त्रिपुरारी गर्भवास भोगीत. नवमास भरता पूर्ण कांता प्रसवली पुत्ररत्न. मल्हार दीक्षिते आनंदोन संस्कार केले यथाविधी. चिदंबर नामाभिधान ठेवियले तया लागून. शुक्लपक्षीय शशी समान बाळ वाढू लागले. प्रत्यक्ष शंकर अवतरला करू लागला बाललीला. पाहोनी जननी जनकाला कौतुक अत्यंत वाटतसे. पुढे केले मौंजी वंदन वेदशास्त्री झाले निपुण. निघंट शिक्षा व्याकरण काव्यग्रंथ पडविले. एकदा यजमानाचे घरी व्रत होते गजगौरी. चिदंबर तया अवसरी. पूजेलागी आणिले मृत्तिकेचा गज करोन. पूजा करीती यजमान यथाविधी सर्व पूजन. दीक्षित त्यासी सांगती प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणता गजासी प्राण येऊनी तत्त्वता चालू लागला हे पाहता. विस्मित झाले यजमान बाळपणी ऐसी कृती पाहोनी सर्व आश्चर्य करीती. हे ईश्वर अवतार म्हणती सर्वत्र ख्याती पसरली. ऐशा लीला अपार दाखविती चिदंबर प्रत्यक्ष जे का शंकर जगउद्धारार्थ अवतरले. असो पुढे प्रौढपणी यज्ञ केला दीक्षितांनी. सर्व सामग्री मिळवूनी द्रव्य बहुत खर्चिले. तया समयी एके दिनी ब्राह्मण बैसले भोजनी. तूप गेले सरोनी दीक्षिता ते समजले जले भरले होते. घट तयासी लाविता अमृत हस्य ते घृत झाले समस्त. आश्चर्य करीती सर्वजण. तेव्हा पुणे शहरामाजी पेशवे होते रावबाजी. एके समयी ते सहसी दर्शना ते पातले. अन्यायाने राज्य करीत दुसऱ्यांचे द्रव्य हरीत. यामुळे जन झाले त्रस्त दाद त्यांची लागेना. तयांनी हे ऐकोन मुरगोडी आले धावोन. म्हणती दीक्षितांसी सांगोन दाद आपुली लावावी. राव बाजीसी वृत्तांत कर्णोपकर्णी झाला श्रुत. म्हणती जे सांगतील दीक्षित ते अमान्य करवेना. मग दीक्षितासी निरोप पाठविला आम्ही येतो दर्शनाला परी. आपण आम्हासी त्वरित निरोप देईजे. ऐसे सांगता दीक्षितांप्रती त्यावेळ काय बोलती. आता पालटली तुझी मती त्वरित मागसी निरोप. कोपला तुजवरी ईश्वर जाईल राज्यलक्ष्मी. सर्व वचनी ठेव निर्धार निरोप तुझ दिला असे. सिद्धवाक्य सत्य झाले रावबाजींचे राज्य गेले. ब्रह्मावर्ती राहिले परतंत्र जन्मवरी. एके समयी अक्कलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी. तेव्हा बोलले स्वामी यती आम्ही त्या ते जाणते.
जाणतो. यज्ञ समारंभाचे अवसरी आम्ही होतो त्यांचे घरी. तूप वाढण्याची कामगिरी आम्हाकडे तै होती. लीलाविग्रही श्री स्वामी जयांचे आगमन त्रिभुवनी. ते दीक्षितांच्या सदनी असतील नवल नसेची. महासिद्ध दीक्षित त्यांचे वर्णिले. अल्पवृत्त मुरगोडी बाळाप्पा येत. पुण्यस्थान जाणोनी तेथे ऐकिला वृत्तांत. अक्कलकोटी स्वामी समर्थ भक्तजन तारणार्थ यतिरूपे प्रकटले. अमृता समान रसाळ कथा ऐकता पावन श्रोता वक्ता. करोनिया एकाग्र चित्ता अवधान द्यावे श्रोते हो. पुढले अध्यायी कथन बाळाप्पा करील जप ध्यान. तयाची भक्ती देखोन स्वामी कृपा करतील. भक्तजनांची माऊली अक्कलकोटी प्रगटली. सदा कृपेची सावली आम्हावरी करोते. मागणे हेची स्वामीप्रती दृढ इच्छा माझे चिती. शंकराची प्रेमळ प्रीती दास विष्णूवरी असो. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त दशमोध्याय गोडहा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभम भवतु. श्रीरस्तु. श्री स्वामी समर्थ.